ॲडव्होकेट अंकुश केदार व ॲडव्होकेट अनमोल केदार यांच्या वकिली क्षेत्रातील कार्यालयाचे उद्घाटन बदलापूर पश्चिम येथील स्टेशन परिसरात उद्घाटन झाले. या कार्यालयाला ठळक वार्तेचे संपादक महेश बनोटे सर, कार्यकारी संपादक कैलास जाधव, कायदेविषयक सल्लागार दिनेश ठाकरे, उपसरपंच रहाटोली चेतन बनकर, अनिकेत सोनावणे व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी ठळक वार्ता टीमने यांना भेट देऊन शुभेच्छा दिल्या. काय म्हणाले मान्यवर, चला तर पाहूया ठळक वार्ताची खास पेशकश.
आमचे मित्र ॲडव्होकेट विशाल केदार, ज्यांनी रेल्वे आंदोलनामध्ये या बदलापूरमधील गोरगरीब जनतेला न्याय दिला आणि आज त्यांचं या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. खऱ्या अर्थाने मला खूप आनंद वाटतोय आणि आज माझं मन भरून आलंय की माझ्या भावाचं, माझ्या मित्राचं एक हक्काचं कार्यालय झालेलं आहे आणि हा आनंदाचा क्षण आहे. आणि त्यांचे बंधू अंकुश केदार, जसे गणेश आणि दिनेश जोडी आहे तशी या दोन भावांची पण जोडी आहे आणि ही जोडी अशीच या बदलापूरमध्ये एक नावलौकिक कमवेल यामध्ये मला तीळ मात्र शंका नाही. त्यांना मी खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब.
आणि त्यांनी ठळक वार्तामध्ये आपले एक मनोगत व्यक्त करावं.
आमचे खास मित्र दिनेश ठाकरे साहेब, आज त्यांनी वेळेत वेळ काढून माझे बंधू अंकुश केदार व मी आमच्या कार्यालयाला वेळ दिल्याबद्दल, भेट दिल्याबद्दल त्यांचं आमचं सर्व टीमतर्फे मनापासून अभिनंदन आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
सर, एक वकील क्षेत्रामध्ये असताना अशा प्रकारचे जेव्हा एक वकील उद्घाटन या ठिकाणी कार्यालयाचं झालेलं आहे, कशा प्रकारच्या शुभेच्छा द्याल आणि जे नवीन वकील आहेत, जे तुम्हाला पाहून या क्षेत्रात करिअर करू इच्छितात, त्यांना आपण कशा प्रकारे संदेश द्याल?
सर्वप्रथम ॲडव्होकेट अंकुश केदार आणि ॲडव्होकेट विशाल केदार या दोन बंधूंनी या ठिकाणी हे नवीन कार्यालय जे ओपन केलेलं आहे आणि त्याचा आज उद्घाटन समारंभ झालेला आहे. ठाकरे असोसिएट्स तर्फे मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि वकिली व्यवसाय म्हणजे 80% समाजकारण आणि 20% अर्थकारण हा एक मेसेज त्यांनी माइंडमध्ये ठेवून या व्यवसायामध्ये, या बदलापूरमध्ये जी गोरगरीब जनता आहे, बदलापूरमध्ये जे लोक कायदेशीर दृष्टिकोनातून अडचणीमध्ये आहेत त्यांना त्यांनी मदत करावी अशा प्रकारचं मी त्यांना एक आव्हान करतो. आणि या बदलापूरमध्ये जेवढे आता वकिलांची संख्या वाढत आहे तेवढे या बदलापूरमध्ये एक कायद्याचा धाक राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि लवकरच या बदलापूरसाठी आता नवीन न्यायालय आपल्या अंबरनाथमध्ये ओपन होतंय, तर त्या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून धडाडीने काम करू आणि या बदलापूरला एक न्यायाचं राज्य देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि आज या मंगलप्रसंगी पुन्हा एकदा ठाकरे असोसिएट्सकडून मी या केदार परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. जे नागरिक असतील, ज्यांना समस्या असतील, त्यांना जर तुमच्याशी भेट करायची असेल तर आपला ऍड्रेस काय आणि संपर्क क्रमांक काय असणार आहे?
जसं आपल्या ठाकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण बदलापूर मधले जे आंदोलनामध्ये आपण सर्वांनी जो मोलाचा वाटा त्याच्यामध्ये दिला होता आणि समाजाच्या दृष्टिकोनाने आपण सर्वांना जी मदत केली होती, त्या अनुषंगाने आम्ही आमचे बंधू आम्ही सर्वांनी मिळून असे काही महिला आहेत किंवा जे डोमेस्टिक व्हायलन्सला पीडित आहेत किंवा कोणत्याही संबंधित सिव्हिल असो किंवा क्रिमिनल संबंधित काही त्यांना मोफत कायदेशीर सल्ला देखील हवा असेल तरी त्यांनी आमच्या कार्यालयाशी भेट द्यावा. आमचा कार्यालयाचा पत्ता आहे बाजारपेठ अंबामाता मंदिर याच्या पाठीमागे शॉप नंबर 7ला तुम्ही येऊन भेट देऊ शकतात. कधीही आम्ही संध्याकाळी 7 ते 10 मध्ये इथं अवेलेबल असतो.
संपर्क क्रमांक
संपर्क क्रमांक आहे 9834009626.
सर, गेल्या 13 वर्षापासून आपण वकिली क्षेत्रात आहात आणि आज फायनली एक ऑफिस आपलं उद्घाटन झालेलं आहे. कशा प्रकारे एकंदरीत तुमचं कार्य चालतं आणि कशा प्रकारे पुढील वाटचाल असणार आहे?
आता approximately 13 years completed I mean advocate profession. कार्य माझं सिंपल असतं की समाजाला पकडून आणि सर्वात महत्त्वाचं की लोकांचे जे काही समस्या असतात, वेगवेगळ्या पद्धतीचे समस्या असतात, त्या समस्याचं निवारण त्याचं कसं झालं पाहिजे, त्याचा मार्ग कसं निघाला पाहिजे. बरेचसे फॅमिली मॅटर्स असतात, क्रिमिनल मॅटर्स असतात, सिव्हिल मॅटर्स असतात. तर मॅटरमधून कसं आउटपुट कसं निघेल या पद्धतीचं कार्य माझं असतं आणि क्लायंटला रिलीफ कसा मिळेल, जस्टिस कसा मिळेल याच्यावर माझा पूर्ण भर असतो.
सर, आज Thalakvarta टीमने देखील या ठिकाणी भेट दिली. कशा प्रकारे पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा द्या.
अंकुश केदार आणि विशाल केदार यांच्या कार्यालयाला Thalakvarta news चॅनलचे आम्ही सर्व प्रतिनिधी, आमचे संपादक, सहसंपादक आम्ही भेट दिली आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहोत.